प्रामुख्याने मागच्या 2-3 दिवसापासनं ते जे म्हणतायत आहेत की आमच्या आरक्षणावरती काही गदा आली तर आम्ही ओबीसीचा 1994चा शासन निर्णय हा सुद्धा चॅलेंज करू आणि ओबीसीचं आरक्षण संपवू. हे जे त्यांचं वाक्य आहे हे बालिशपणाचं वाक्य आहे. मी बालिशपणाचंच म्हणेल की ज्या म्हणण्याला कुठेही काही अर्थ नाही आहे, कारण कदाचित त्यांना हे माहीत नसेल की हे ओबीसी समाजाला जे 27% आरक्षण मिळालेलं आहे हे 40-42 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर आमच्या पूर्वजांनी केलेल्या लढ्याला ते मिळालेलं यश आहे. आणि म्हणून ओबीसीला जे आरक्षण 1952 पासून मिळायला पाहिजे होतं ते मिळविण्याकरता आम्हाला 1994ची वाट बघावी लागली. 7 ऑगस्ट 1990ला BP मंडलांचा अहवाल, त्याच्यातल्या दोनच कंडिशन की नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण देण्याचं मंजूर झालं. त्यानंतर ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच्यावरती शिक्कामोर्तब करून 1994पासनं हे या देशामध्ये ओबीसी समाजाला 52% म्हणजे तेव्हाचा 52% असलेल्या ओबीसी समाजाला हे 27% आरक्षण लागू झालेलं आहे. आणि ज्याला पार्लमेंटच्या दोन्ही हाऊसने शिक्कामोर्तब केलं, ज्याला सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं, त्याच्यावरती आक्षेप घेणं आणि त्याला आम्ही चॅलेंज करू अशा प्रकारचं वक्तव्य करून हा म्हणजे खरं खरं ओबीसी समाजामध्ये एक भीती निर्माण करण्याचं, एक दहशत निर्माण करण्याचं काम हे मागील 3-4 दिवसापासनं जरांगे पाटील यांच्याकडून होत आहे. त्याचा मी वारंवार निषेध केलेला आहे की जे आरक्षण या ओबीसी समाजाला संविधानिक पद्धतीने मिळालेलं आहे, ओबीसी समाजामध्ये जेवढ्या काही जाती असेल त्यामधील बहुतांश जातीचा, बहुतांश मी जाती याच्याकरता म्हणतो की त्याच्यानंतर काही जातीच्या इन्क्लुजनची शिफारस राज्य मागासवर्गीय आयोगाने केली आणि राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकारने काही जाती त्याच्यामध्ये ॲड केल्या आणि त्या शिफारसीनुसार आहे. आणि त्याच्यामुळे हे आरक्षण चुकीचं आहे, चुकीचं आहे असं म्हणणं आणि समाजाला म्हणजे ते ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्या समाजामध्ये खुशी दाखविण्याकरता की आणि दुसऱ्या समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याकरता हे वक्तव्य आहे. आणि म्हणून या वक्तव्यामध्ये काही अर्थ नाही. आम्ही जबाबदारीपूर्वक सांगतो की 1994 पासून या ओबीसीला मिळत असलेल्या 27% आरक्षणाला कोणीही चॅलेंज करू शकत नाही आणि ते संपू शकत नाही आणि ते भविष्यामध्ये सुद्धा कधी होणार नाही. आम्ही त्या 27% आरक्षणाच्या संरक्षणाकरताच आमचा हा संघर्ष सुरू आहे, आमचा हा लढा सुरू आहे आणि ते आरक्षण वाचविण्याकरता आम्ही कुठल्याही प्रकारची लढाई लढण्याकरता सज्ज आहोत.
सर, मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ आणि विजय वडेट्टीवारांवर आरोप केलेत की अजित पवारांना संपवण्यासाठी भुजबळ आणि परळीच्या घराण्याचं षडयंत्र रचलं जात आहे त्यांच्याकडून.
आता कोणत्यावरती काय शंका घ्यायची तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. दररोज ते प्रत्येकावरती कुठला ना कुठल्या शंका व्यक्त करतात आणि अशा प्रकारचं दाखवतात की त्यांना सर्व महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण सर्व माहीत आहे, कोण काय करतो आणि कोण नाही करत. आणि त्यांना जे योग्य वाटते ते वाक्य स्टेटमेंट ते करत असतात. आणि एक आंदोलन करता म्हणून त्यांच्या पाठीमागे जेवढी काही जनता आहे त्यांना खुश करण्याकरता अशा प्रकारचं ते कुणाला तरी बदनाम करण्याचं स्टेटमेंट हे असते. कोणी राजकारणामध्ये कोणी कुणाला संपवत नाही आणि कोणी कुणाला जिवंत ठेवत नाही. प्रत्येक व्यक्ती आपापल्या ताकदीने जिवंत राहत असतो आणि एक ना एक दिवस त्याचं कुठे जेव्हा वेळ येते तेव्हा त्याचं अधपतन होत असते, संपत असतो. म्हणून राजकारणामध्ये कोणी काही आयुष्यभर जिवंत राहत नाही आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारचे वक्तव्य करून कुणाला तरी खुश करण्याकरता हे वक्तव्य आहे असं मी समजतो.
विजय वडेट्टीवार यांचा असा आरोप आहे की 2
सर, नेमकं कोणाला खुश करण्यासाठी असे वक्तव्य करतात?
ते जो समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे, काय जो समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांनाच खुश करण्याकरता, आणखी कुणाला खुश करणार आहे?
विजय वडेट्टीवार यांचा असा आरोप आहे की 2 सप्टेंबर रोजीच्या जीआर नंतर सर्व मराठे हे ओबीसी होऊन जातील, त्यामुळे आम्हाला आता काही उपयोग नाही, समाजामध्ये आरक्षण मिळणार नाही, त्यामुळे आम्हाला गोळ्या घालून टाका, AK-47 मारून टाका. तुमचं म्हणणं उलट आहे की एकालाही काही नवीन काही नियम झालेला नाही आहे जीआर मुळे, त्यामुळे विजय वडेट्टीवारांची जी उद्विग्नता आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही, हे बघा, मी याच्या आधी पूर्वी सुद्धा म्हटलेलं आहे की या 2 सप्टेंबरच्या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. ज्या प्रचलित पद्धतीनुसार 2000 पासून आतापर्यंत, कारण 2000चा कायदा अस्तित्वात आहे, 2012चे नियम अस्तित्वात आहे, याप्रमाणे लोकांना जातीची प्रमाणपत्र दिली जातात. नुसतं कुणब्यांची नाही तर SC, ST, OBC, VJNT, SBC या सर्व जातींची जात प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याची वैधता तपासण्याचे कायदा आहे, नियम आहेत. त्या कायदा आणि नियमानुसार जात प्रमाणपत्र दिल्या जाते आणि त्याची पडताळणी होत असते. कुठल्या एखाद्या शासन निर्णयामुळे कायदा बदलत नसतो आणि असं नवीन पद्धत या 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये नाहीच आहे की ज्याच्या नातेवाईकाची परिभाषा तिथे दिलेली आहे. नातेवाईकाकडे एखाद्या जातीचे प्रमाणपत्र असेल आणि तो नातेवाईक तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देत असेल तरच संबंधित व्यक्ती त्या जातीच्या जात प्रमाणपत्राकरता दावा करू शकणार आहे, अन्यथा नाही. त्याच्यामुळे नवीन कोण येणार आहे? आणि ज्यांच्या कागदपत्रावर वंशजांच्या वंशावळीनुसार जोडलेल्या वडिलोपार्जित वंशावळीनुसार वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली कागदपत्रावर जर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठ्याची नोंद सापडत असेल तर त्याला प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. ही सर्व महाराष्ट्राने आता मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन कोण येणार आहे? ज्याच्या कागदपत्रावर नोंद आहे तेच लोक येणार आहे आणि त्यांना प्रमाणपत्र घेण्यापासून कोणी थांबू शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे मी जे वारंवार सांगतो आहे, मी माझ्या मतावरती आजही ठाम आहे.
मराठ्यांच्या विरोधात जे जातील, मराठ्यांच्या विरोधात जे जातील त्या ओबीसी नेत्यांच्या गेम करेल मराठा नेत्या, अशा प्रकारचे वक्तव्य मनोज जरांगे यांनी काल केलं, कसं बघताय सर?
सर, त्यांनी पहिल्यांदाच जरांगे पाटलांनी
काय हो, त्या याला काय अर्थ आहे? कोणी कोणाचा गेम नाही करू शकत एवढी ताकद आहे का? आम्ही काय भांडे धुत बसलो आहे का इथे, का हातात हात घालून बसलेलो? या ओबीसी नेत्यांमध्येही तेवढी ताकद आहे. मी वारंवार सांगितले की 400 जातीचा समूह असलेला ओबीसी समाज आहे, 60% लोकसंख्या असलेला ओबीसी समाज आहे. त्याच्यामुळे अनेक नेते समाजामध्ये असू शकतात, परंतु त्यांच्यामध्ये मतभेदही असू शकतात, पण मनभेद नाही. एखाद्या बाबीवर मतभेद असल्यामुळे विचार वेगवेगळे असू शकतात, पण जेव्हा अशा प्रकारच्या एखाद्या ओबीसी नेत्याला संपवण्याचा कोणी प्रयत्न करेल तेव्हा आम्ही सुद्धा त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजाच्या नेत्याला संपू देणार नाही. असं म्हटल्याने होते का संपवून टाकून, हे टाकून, ते टाकून काही वक्तव्य करायचं आणि दोन्ही समाजाची दिशाभूल करायची? खरं म्हणजे हे अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप वक्तव्य दोन्ही गटांकडून, मग ते ओबीसी असो की मराठा असो, त्यांनी हे थांबवायला पाहिजे आणि समाजामध्ये जी दुफळी निर्माण होते आहे ते सुद्धा थांबली पाहिजे असं माझं मत आहे.
सर, जरांगे पाटलांनी पहिल्यांदा शरद पवारांवर टीका केली होती. शरद पवारांनीच मराठा समाजाचा वाटोळ केला असं ते बोलले होते.
ते मला एक सांगा हो, आतापर्यंत इतिहास जर पाहिला तर महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्याला सोडलं? सर्वांवरच टीका करून राहिले. पहिल्या दिवशीपासून आपण जर बघितलं तर जे काही सत्तेमध्ये आहेत त्यापैकी एकाही नेत्याला त्यांनी सोडलेलं नाही. म्हणून ते कोणत्या दिवशी कोणावर टीका करेल याचा काही नेम नाही आहे आणि त्याच्यामुळे या गोष्टीबद्दल मला कुठल्याही प्रकारचं नवल वाटत नाही. दररोज नवीन नवीन व्यक्तीवरती टीका करायचं, नवीन नवीन हे करायचं आणि समाजाचं लक्ष आपल्या कडे केंद्रित करायचं, हा तर आता मला असं वाटतं की हे त्यांचा नेहमीचा स्वभाव झालेला आहे.
सोशल मीडियावर अनेक शपथपत्र जे आहे, अफिडेव्हिट जे आहे ते व्हायरल होत आहेत. अनेक लोक शपथपत्र लिहून देत आहेत की अमुक अमुक हे माझे नातेवाईक आहे आणि मी ओबीसी असल्यामुळे या मराठा समाजाच्या नागरिकाला ओबीसीचं प्रमाणपत्र देण्यात माझी काही हरकत नाही, असं नोटरी करून अनेक लोक देत आहेत आणि त्यांना आरक्षण मिळण्याची संधी आहे. तुम्हाला असं वाटत नाही का अशा अफिडेव्हिटमुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी प्रमाणपत्र मिळतील?
अहो, नुसतं ॲफिडेविट नाही द्यायचं आहे, ॲफिडेविटसोबत वंशावळ जोडायची आहे. जर वंशावळ नसेल तर त्या ॲफिडेविटला काय अर्थ आहे? आणि म्हणूनच ही जी गाव पातळीवरील समिती बनवलेली आहे की त्यांनी जी काही वंशावळ त्याच्यासोबत जोडलेली असेल ती वंशावळ खरी आहे काय, दिलेली माहिती खरी आहे काय, याची चौकशी करून ते आपला अहवाल तहसीलदार किंवा SDOला देणार आहे. कारण गावातली माहिती ही त्या ग्रामसेवक, पटवारी यांच्याकडे जास्त असते. काय की ह्या खरंच हे नातेवाईकाचे आजोबा हे होते का, पंजोबा हे होते का, त्यांची किती मुलं, त्या मुलांचे नाव काय, शेतीचा बंटवारा कसा झाला. कारण कोतवाल पंजीमध्ये ही सर्व नोंद आलेली असते की पिढ्याने पिढ्यानुसार संपत्तीचं वाटप कसं कसं होत गेलेलं आहे आणि कोणाकोणाची नावं त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये ज्यांची नावं नाही त्यांची नावं जर टाकली तर कशा प्रकारे तो ॲफिडेविट देईल? ॲफिडेविट खोटं पण असू शकतो ना, खरं असू शकतो असं नाही, पण त्या खोट्या जे काही ॲफिडेविट सबमिट केल्या जाईल, सादर केल्या जाईल, त्याची तपासणी करण्याकरता आता डबल यंत्रणा आहे ना. आधी गाव पातळीवरील समिती चौकशी करेल, त्याच्यानंतर SDO चौकशी करेल काय. आणि हे करून त्यांच्याकडून जर चुकीचे प्रमाणपत्र दिल्या गेले तर त्यांनाही 2 वर्षाची सजा आहे ना, नाही आहे असं नाही आहे. त्याच्यामुळे हे असं आजकाल सोशल मीडियावरती कोणत्या दिवशी काय येईल त्याच्यावरती विश्वास ठेवणं फार कठीण झालेलं आहे.
सर, एकदम शेवटचा आणि सोपी म्हणजे कमी शब्दातला प्रश्न की ओबीसी कार्यकर्त्यांनी, ओबीसी लोकांनी कोणावर विश्वास ठेवायचा? एका बाजूने वडेट्टीवार म्हणतात की सगळे मराठा ओबीसीत येतील आणि तुम्ही म्हणतात येणार नाही. नेमका विश्वास कोणावर ठेवायचा?
असं आहे, जे लोक कायद्याचा अभ्यास करतात, जे लोक नियमांचे अभ्यास करतात आणि प्रॅक्टिकली असतात, मी प्रॅक्टिकली शब्द वापरतो, की ज्यांना ह्या पूर्ण पद्धती माहीत आहे ते सर्व व्यक्ती म्हणतात की याच्यामुळे नुकसान होणार नाही. आता ज्या लोकांना ह्या पद्धती माहीत नाही त्या अशा प्रकारच्या अफवांना बळी पडत असतात. आणि मी वारंवार सांगितलं आहे की समाज कुठलाही असो, तो समाज राजकारणी लोकांच्या वक्तव्यावरती जास्त विश्वास ठेवतो. समाजकारणामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या वक्तव्यावरती त्यांचा सहजासहजी विश्वास बसत नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा संभ्रम इथे निर्माण होतो आहे. काय की जर तर जर तर जर तरची भाषा चालत नसते, कॉन्क्रीट पाहिजे असते की याच्यामुळे नुकसान होते आहे. जसं आता यांनी सांगितलं की सोशल मीडियावरती व्हायरल होते आहे, असं व्हायरल होणं आणि हे होणं त्याच्यावरती विश्वास ठेवून आपण एक, माझं एक म्हणणं आहे की ही सर्व मंडळी राजकारणामध्ये काम करतात. अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीचा ॲफिडेविट व्हायरल होत असेल ते ज्या जिल्ह्याचं असेल, ज्या तालुक्याचं असेल, त्या तालुक्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे पॉलिटिशियन लोकांनी की का हो, हे जे सोशल मीडियावरती व्हायरल होते या व्यक्तीला तुम्ही खरंच जातीचं प्रमाणपत्र दिलं का? आम्हाला तरी कोणी जबाब देणार नाही, पण राजकारणी लोकांना पटकन ते त्याचं उत्तर देतील. त्याची प्रमाणपत्र मागवा, त्याचे कागदपत्र मागवा आणि नंतर आक्षेप घ्या. एखादं ॲपिट्यूड सोशल मीडियावरती झालं आणि त्याचा करून समाजाची आपण दिशाभूल करणं हे मला योग्य वाटत नाही.
ठीक, thank you.
घ्या. या इकडं.
आपल्या.